सुटला गड क्रमांक 41 सुटला आणि 41 मध्ये सुंदर अशा 5 गाड्या पाहत आहेत. 5 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होत आहे सेमीला पात्र? सुंदर असं मैदान सकाळपासून चालू आहे. म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं चोराडकरांचं हे भव्य आणि दिव्य मैदान. अतिशय सुंदर लढत लढत झाली. 5 ना गाडी क्रमांक 41चा निकाल, 41चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी पैलवान अतुल दगडे मागणी, विशाल पाटील अनफळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या सोमाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. हे मैदानात चालते ना या बाहेरनं आणि बैलाची नावं द्या. ए दोघे जण
वळवा 42 वळवा. एकला छाटी छोटा बाजी ग्रुप करंजे फूल, धोला नासाहेब प्रसन्न रुद्र महेश घरत खिडकाळी. 3 वरती पैलवान सोयन.